AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
आपल्या परिसंस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. त्या कीटकावर नियंत्रण ठेवतात आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यात मदत करतात. त्यामुळे चिमण्याचे संवर्धन करणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन अपारापेठचे वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश ढगे यांनी केले. जागतिक चिमणी दिनाचे औचित्य साधून उपवन संरक्षक केशवजी वाबळे, सहाय्यक वन संरक्षक श्रीकांत इटलोड यांच्या मार्गदर्शनाखाली अपारापेठ येथील जिल्हा परिषद गोंडजेवली शाळेत चिमण्याच्या संवर्धनासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. शहरामधील वाढते प्रदूषण आणि वृक्षतोडीमुळे चिमण्याची संख्या झपाट्याने कमी होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या घराच्या परिसरात चिमण्यांसाठी पाणी आणि धान्यांची सोय करावी, तसेच चिमण्याच्या संवर्धनासाठी अधिक अधिक झाडे लावण्याचे आवाहनही यावेळी त्यांनी केले. या प्रसंगी अपारापेठचे वनपाल श्रीराम सजन, शिवणीचे वनपाल बाबूराव जाधव, वनरक्षक खंडू चिबडे, सिद्धार्थ कांबळे, कृष्णा घायाळ, रघुनाथ वनवे, दाऊदास कडमपल्ले, गीता डोंगरे, भाग्यश्री धोत्रे, वाहन चालक अनिल लुंगारे, ज्ञानेश्वर माहुरे, संगणक चालक कुलदीप पाटील, शिक्षक बसवराज आचार्य, दिलीप वाघमारे व अपारापेठ येथील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.